हा जो तुम्ही पाहता आता वाशीचा हायवे आहे. वाशीच्या हायवेवरून सरळ सरळ गेल्यानंतर टोल नाका क्रॉस केल्यानंतर लेफ्ट साईडला गाडी ठेवायची आहे आणि लेफ्ट साईडला गाडी ठेवल्यानंतर जेव्हा तुम्ही लेफ्ट साईड पकडून जालाल तेव्हा पुढे गेल्यानंतर काही अंतरावर ना एक रस्ता जो पुढे वाशीसाठी जातो आणि एक रस्ता साईडला लेफ्ट साईडला एका गावामध्ये उतरतो. हा तो लेफ्ट साईडचा रस्ता आहे. तुम्ही पाहू शकता इथून एक स्लोप आहे. हे स्लोप उतरल्यानंतर इथून सरळ सरळ तुम्हाला जायचं आहे, कुठेच लेफ्ट राईट मारायचा नाही आहे. जसं जसं तुम्ही पुढे गेलात का समोरच मंदिराचा गेट दिसेल, बट तो क्लोज असतो. परत तुम्हाला सरळच जायचं आहे पुढे. पुढे गेल्यानंतर थोडं अंतरावर गेल्यानंतर मंदिराचा दुसरा गेट लागतो, तोही मागे गेला. त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर लेफ्ट साईडला इथे नवग्रहाचं मंदिर आहे. हॅलो गाईस, Sandy Ek Firnara Tara YouTube channel पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. हेच ते मंदिर आहे जे लास्ट टाईम इथे व्हिडिओ बनवलेला, परंतु तो व्हिडिओ आम्ही बनवल्यावर तो मंदिर बंद होतं, त्या कारणास्तव आम्ही बाहेरूनच रेकॉर्ड करून निघून गेलेलो. तर आज आम्ही पुन्हा आलेलो आहे इथे. तुम्ही पाहू शकता समोर तलाव दिसतोय तुम्हाला. हे तलाव मंदिराच्या एक्झॅक्टली समोरच्याच साईडला आहे. त्याच्या बाजूला एक छोटीशी शंकराची पिंड पण आहे. आता आपण आत जाऊया, आतलं मंदिर पण आपण पाहून घेऊया. पूर्ण व्लॉग मी टाकत आहे याचा, की जेणेकरून तुम्हाला पूर्ण मंदिर आतमधून कसं आहे हे दिसेल. कारण लास्ट टाईम जे मंदिर बंद असल्यामुळे आपल्याला पूर्ण आतमध्येपर्यंत जायला नाही भेटलं. ही पार्किंग एरिया आहे गाईज, खूप मोठा पार्किंग एरिया आहे इथे. बऱ्याचशा गाड्या असतील तुमच्या, टू व्हीलर फोर व्हीलर आरामशीर इथे पार्क होईल. परिसर देखील मंदिराच्या बाहेरचा खूप मोठा आहे, त्यामुळे तुम्हाला गाडी वगैरेचं पार्किंगचं टेन्शन इथे राहणार नाही. आता आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे स्टार्टिंगला एंट्रन्स इथून आहे. आत जाऊन बघूया. आत गेल्यानंतर तुम्ही बघाल टाईल्समध्ये असं एक इथे मंदिराच्या आतमध्ये बसायला खूप सारी जागा आहे. हे नंदी महाराज आणि एक्झॅक्टली समोर मंदिराचा दरवाजा आहे. सुरुवातीला मंदिराच्या आतमध्ये जाण्या अगोदर गणपती बाप्पांचं दर्शन करायला मिळेल तुम्हाला आणि त्याच्याच राईट साईडला श्री वसोबा म्हणून आहेत, त्यांचंही दर्शन करायला मिळेल. आणि त्यानंतर आपण मंदिराच्या गाभाऱ्यात आत जाणार आहोत. दरवाजा खूप सुंदर होता गाईज बघायला. तर ह्या दरवाजामधनं आतमध्ये इन्सर्ट केल्यानंतर स्टार्टिंगलाच खाली म्हणजे जिने उतरून खाली शिवलिंग तुम्हाला दिसतंय, महादेवाचं दर्शन तुम्हाला होऊन जाईल इथे. त्याचबरोबर इथे शिवलिंगच्या समोर तुम्ही ध्यानाला पण बसू शकता. इथून पुढे वर आलात, वरती गेल्यानंतर तुम्हाला राधाकृष्णाचं मंदिर आहे छोटंसं. त्याच्याच बाजूला विठू रखमाईचं मंदिर आहे. राम लक्ष्मण सीता आणि हनुमानही आहेत खाली.
ते देखील. आणि इकडचं सगळ्यात सुंदर म्हणजे मला ते शंकराची पिंड आवडली, खूप सुंदर होती. तिकडे ध्यानस्थ पण बसलेले काही तिथे, बराच वेळ होता तिथे. त्यानंतर आपण थोडं बाहेर येऊया मंदिराच्या साईडला. मंदिराच्या साईडला बाहेर आल्यानंतर तुम्ही पाहू शकता राईट हँड साईडला एक शिड्या उतरून खाली एक अजून एक मंदिर आहे. ते मंदिर देवीचं मंदिर आहे, आपण तिथेही जाऊया. इथे तुळस वृंदावन आहे, खूप छान पद्धतीने तुळस ठेवलेली आहे इकडे. आणि इथे बघा नवरात्रीचा जो माळ असते ती देखील लावलेली आहे. इथे घट बसवलेला आहे. मरियाईचं मंदिर आहे. शीतलादेवी आणि मरियाई दोन्ही देवांचं मंदिर आहे तुम्हाला इथे साईडलाच. आतमध्ये इतके देवांचे दर्शन होते. त्यानंतर बाहेर आल्यानंतर देवीचं पण मंदिर आहे. त्यात दोन, एक मरियाई आहे आणि एक शीतलादेवी आहे. दोन्ही देवांचं दर्शन तुम्हाला इथे होईल. त्यानंतर थोडंसं पुढे चालून आल्यानंतर अजून एक छोटंसं मठ लागतं बघा इथे साईडलाच. मठामध्ये आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सगळ्यात प्रथम साईबाबांचं दर्शन होणार आहे. साईबाबांच्या बाजूला स्वामी आहेत, स्वामींच्या बाजूला गगनगिरी महाराज आहेत, इथे दत्त पण आहेत, बरेचसे देव आहेत. त्यामुळे खूप सुंदर वाटलं इथे. तुम्हालाही हे वातावरण इथे जाणवेल नक्कीच. सो आपण मंदिराच्या बाहेर पडलेलो आहोत. पुन्हा आपण मंदिराच्या बाहेर जाणार आहोत. इथून आता आपल्याला लेफ्टला जायचं आहे, जे नवग्रहाचं मंदिर होतं तिकडे दिसतंय तुम्हाला, ते नवग्रहाचं मंदिर आहे. आपण आता त्या नवग्रहाच्या मंदिराच्या इथे जाणार आहोत. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला छानशी अशी गणपती बाप्पाची मूर्ती दिसते. खूप मूर्ती सुंदर होती, प्रसन्न होती. त्याच्यानंतर तिथून तुम्ही पुढे आल्यानंतर तुम्हाला शंकराचं देवस्थान असलेले एक प्राचीन अशी एक शिवलिंग आहे याच्यात. आणि प्लस तुम्ही बघाल ना तर दरवाजाच्या बाहेर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे दर्शन पण केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथे बाजूलाच देवीचं पण मंदिर आहे. शंकर मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर असलेल्या भिंतीवर सुंदर प्रमाणाची छायाचित्रे व त्यांची नावे इथे दिलेली आहेत आणि ती खूप सुंदर वाटतात. आणि तुम्ही बघाल ना तर तुम्हाला प्रत्येक स्थान इथे दिसेल. तिथूनच थोडं पुढे आलात तुम्ही तर तुम्हाला बाजूलाच लेफ्ट साईडला एक जागा दिसेल. त्याच मंदिरातून तुम्हाला लेफ्ट साईडला आतमधून या दरवाजातून खाली उतरायचं आहे. खाली उतरल्याबरोबर तुम्हाला इथे नवग्रहांचं दर्शन होणार आहे. आणि नवग्रहांचं दर्शन म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा दोष, कुठल्याही प्रकारचा तुमचा ग्रहदोष असेल, सर्पदोष असेल, कुठल्याही प्रकारचा रोग, तर इथे त्याची पूजाविधीही केली जाते. तुम्ही पाहू शकता हे नवग्रह आहेत.
आपण त्याला सर्कल करून पाहिलं आणि खूप छान होतं ते. आणि त्याचबरोबर लेफ्ट साईडला तुम्ही बघाल ना तर इथे एक छोटंसं मंदिर होतं आणि त्या मंदिरामध्ये ना विठू रखमाई आणि मध्ये शेषनाग होता. खूप दिसायला सुंदर होतं ते. आणि त्याचबरोबर त्याच्या बाहेर म्हणजे तिथून बाहेर आल्यानंतर पुन्हा लेफ्ट साईडलाच एक छोटंसं मारुतीचं मंदिर होतं. बघा, खूप सुंदर होतं मारुतीचं मंदिर.
आणि जेव्हा मागच्या वेळेला आम्ही इथे आलेलो ना तेव्हा हे दोन्ही मंदिर बंद होते. ते कणकेश्वराचं मंदिर पण बंद होतं आणि जे नवग्रहाचं मंदिर आहे हेही देखील बंद होतं. पण आता मी बघितलं इथे येऊन खूप शांतता इथे दाखवली. दुसरी गोष्ट म्हणजे जे आतमधलं जे मंदिर होतं ना ते मंदिर खूप मोठं आहे, जेवढा मी विचार नव्हता केला ते. आणि हेही मंदिर खूप खूप म्हणजे खूप मोठं आहे आणि खूप सुंदर आहे. बरं वाटलं इथे येऊन आणि मी विचार केला त्यापेक्षाही खूप सुंदर आहे. तुम्ही पण कधी आलात तर आजूबाजू शांत पण तुम्हाला आवडेल. आणि बऱ्याचशा टाईपमध्ये इथे बघितलं ना तुम्ही, नवग्रह पण आहेत, वेगवेगळ्या मंदिरांमध्ये दर्शन पण तुम्हाला देवांचं होणार आहे. सो तुम्ही माझे व्हिडिओज पाहता, तुम्हाला कसं वाटतं काय वाटतं तुम्ही पण मला कळवा. तुम्हाला एखादं मंदिर आवडत असेल तर नक्कीच मला ती प्लेस सांगा, त्या प्लेसवर जायला मलाही देखील आवडेल. आणि जर का कुठल्या व्हिडिओमध्येच कुठल्या चुका वगैरे होत असतील त्या देखील तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. Thank you, bye bye.